मी मिक्स डाळीचे अप्पे बनवणार आहे. त्यासाठी मी तांदूळ घेतले तर एक वाटी, अर्धा वाटी उडद डाळ, अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ, आणखी मेथी दाणे, पोहे अर्धी वाटी, मुगाची डाळ पण घेऊ शकता, सगळं मिक्स धान्य पण घेऊ शकता. मी भांड्यामध्ये घालणार आहे तांदूळ, उडद डाळ, तूर डाळ, चणा डाळ, मेथी दाणे एक स्पून, पोहे. हे पूर्ण धान्य धुवून घ्यायचं आणि रात्रभर भिजत घालायचं. आप्यांचं मिश्रण मी रात्रभर 8 तास भिजत घातले आणि आता वाटून घेणार आहे. आणखी 8 तासांना संध्याकाळी मी आप्पे बनवणार आहे. हे आप्यांचं पीठ फर्मेंट झालेलं आहे 8 तासांनी आणि मी याच्यामध्ये आता भाज्या घालून घेणार आहे. कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे, टमॅटो, हिंग, जिरं, आणखी ढोबळी मिरची. हे पूर्ण मी मिक्स करणार आहे भाज्या. चवीपुरता मीठ घालणार आहे. पूर्ण मिक्स करायचं. याच्यामध्ये तेल घालून घेणार आहे आप्याच्या पात्रामध्ये. हे केळीच्या मधला पानाचा मधला भाग आहे, त्याने मी हे करणार आहे. ब्रश नाही वापरत मी, हे ओरिजिनल वापरते. पूर्ण असं लावून घेणार आहे. आता मिक्स केलेलं आप्याचं पीठ मी थोडं थोडं घालणार.
याच्यावर थोडा वेळ झाकायचं आणि गॅस मंद ठेवून शिजू द्यायचं. अप्पे तयार झाले का बघू. अप्पे परतूया. ही मी चटणी करणार आहे, त्यासाठी मी खोबरं घेतले, डाळ घेतले, फुटाणा डाळ, ओली मिरची, आलं, साखर 1 चमच, अर्धा चमच चवीनुसार मीठ. याच्यात मी पाणी टाकून वाटून पेस्ट करणार आहे. हे मी आप्प्यांच्या चटणीसाठी तडका बनवणार आहे. त्यासाठी दोन चम्मच ऑइल, मोहरी, जिरं, हिंग थोडा आणि कढीपत्ता. ह्या वाटलेल्या ह्याच्यामध्ये खोबऱ्यामध्ये तडका घालायचा. ही खाण्यासाठी तयार आहे चटणी आप्प्याबरोबर.